उत्तर महाराष्ट्रातील जनतेच्या हक्काची एकमेव वृत्तवाहिनी जागर जनस्थान. जागर जनतेचा, जनतेसाठी सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान. सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
वीज निर्मिती केंद्र येथे भंगाराची दररोज चोरी होते. दीपनगर प्रशासनाकडून वरिष्ठांना सुरक्षा व्यवस्था चोख असल्याचं दाखवलं जात असलं तरी प्रत्यक्षात मात्र शेत कुरणच खात असल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. भंगार चोरटे सुरक्षा रक्षकांच्या नाकावर टिच्चून चोरी करताय. रात्री ठराविक वेळेनुसार नवीन प्रकल्पातील भंगार साहित्याची चोरी करत आहेत. चोरीनंतर पोलीस ठाण्यामध्ये फक्त FIR दाखल होते. गेल्या काही वर्षांपासून नवीन 660 आणि जुन्या सुरक्षा यंत्रणेवर करोडो रुपयांचा खर्च करून प्रकल्पामध्ये MSFच्या सुरक्षा रक्षकांना तैनात केलं आहे. CCTV आहेत, मात्र चोरटे CCTVमध्ये कैद का होत नाही असा देखील प्रश्न उपस्थित होतोय. वीज निर्मिती केंद्रासाठी कोळसा हा महत्त्वाचा भाग असून चंद्रपूर भागातून नियमित 2 ते 3 ट्रॅक रेल्वेद्वारे कोळसा आयात केला जातोय. या कोळशाचे रॅक वरणगाव येथून फुलगाव मार्गे प्रकल्पांना केले जातात. मात्र वरणगाव ते प्रकल्प या 5 ते 6 किलोमीटर अंतरावर कोळशाची मोठ्या प्रमाणात चोरी केली जाते. यासाठी 3 ते 4 टोळ्या सक्रिय असतात. यामुळे MSF या सुरक्षा रक्षकांवरती चोरीच्या वाढत्या घटनांमुळे प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. जागर जनस्थानसाठी सुमित निकम, भुसावळ.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
nashik जळगाव मार्गावर चांदवडजवळ हिट अँड रनची पुनरावृत्ती घडल्याची घटना पाहायला मिळते. अवैध दारू घेऊन जाणाऱ्या क्रेटा कारचा सिनेस्टाईल पाठलाग करणाऱ्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या स्कॉर्पिओ गाडीला धडक देऊन दारू माफिया फरार झाल्याची घटना घडली आहे. या अपघातामध्ये वाहन चालक ठार झालाय तर इतर कर्मचारी जखमी झालेत. nashik जळगाव मार्गावर चांदवडच्या हरनुलजवळ हिट अँड रनची घटना घडली असून अवैध दारू घेऊन जाणाऱ्या क्रेटा कारचा पाठलाग करणाऱ्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या स्कॉर्पिओला धडक देऊन दारू माफिया फरार झाले. स्कॉर्पिओ पलटी होऊन अपघातामध्ये वाहन चालक कैलास कसबे यांचा मृत्यू झालाय तर 3 कर्मचारी गंभीर जखमी झाले. यामध्ये लासलगावच्या 2 पोलिसांचा समावेश आहे. एका कारमधून अवैध दारूचा साठा घेऊन जात असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर राज्य उत्पादक शुल्क विभागाच्या पथकानं घोटी ते nashik, nashik ते मनमाड, मनमाड ते चांदवड असा पाठलाग केला. चांदवडच्या हरनुलजवळ दारू माफियाच्या गाडीने राज्य उत्पादक शुल्काच्या गाडीला जोरदार धडक दिली. त्यामुळे गाडी पलटी होऊन यामध्ये वाहन चालकाचा मृत्यू झाला तर 3 कर्मचारी गंभीर जखमी झाले. अपघाताच्या घटनेची माहिती मिळाल्यानंतर nashik ग्रामीणचे पोलीस अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक यांनी घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केलाय. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगडद्वारे जामनेर तालुक्यातील सहश्री बैठक हॉल, केकत निंभोरा, टाकळी, वाघारी, नेरी, पहूर, पाळधी, चिलगाव, लोहारा यामधून आज सकाळी 9 ते 10 या वेळेमध्ये 613 वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. यामध्ये 409 सदस्य हजर होते. कडुनिंब, वड, पिंपळ, करंज, चिंच, आंबा या वृक्षांची यामध्ये लागवड करण्यात आली आहे. यावेळी किती सदस्य आणि किती लागवड केली आहे पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. चिलगाव श्री बैठकीतून शेंदुर्णी येथे 35 श्री सदस्य, यामध्ये 50 वृक्ष लागवड. वाघारी बैठकीतून 40 श्री सदस्य, येथे 50 वृक्षांची लागवड. नेरी श्री बैठकीतून माळपिंपळी येथे 75 श्री सदस्य, या ठिकाणी 107 वृक्षांची लागवड. पाळधी श्री बैठकीतून मराठी शाळेमध्ये 22 श्री सदस्य, येथे 46 वृक्षांची लागवड. लोहारा श्री बैठकीतून प्राध्यापक आमदार केंद्र लोहारा येथे 30 स्त्री सदस्य, या ठिकाणी 60 वृक्षांची लागवड. टाकळी श्री बैठकीतून स्मशानभूमीमध्ये 134 स्त्री सदस्य, या ठिकाणी 100 वृक्षांची लागवड. केकत निंभोरा श्री बैठकीतून हायवेवर दोन्ही बाजूने 73 श्री सदस्य, या ठिकाणी 200 वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. यावेळी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, संजय दादा गरुड, जितेंद्र पाटील, महेंद्र बावस्कर, चंद्रकांत बावस्कर, डॉक्टर प्रशांत भोंडे गटनेते जामनेर, तसेच जिल्हा बँकेचे संचालक नाना राजमल पाटील, गोरखनाथ गणपत बहिरे, त्याचप्रमाणे पोलीस पाटील, केकत निंभोराचे पोलीस पाटील श्री गोरक्षनाथ गणपत बहिरे, श्री अभय रामदास हिवरे, जेबीएन महाराष्ट्र न्यूजचे संचालक किरण सोनवणे, GM न्यूजचे संचालक मनोज दुसाणे, श्री गोविंद अग्रवाल, कमलाकर पाटील पाळधीचे सरपंच, तसेच देवपिंपरीचे सरपंच तुकाराम निकम, माळपिंपरीचे सरपंच मोहन शिवाजी बावस्कर, वाघारीचे उपसरपंच संदीप सरताळे या मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. या सर्व मान्यवरांनी वृक्ष लागवडीमध्ये प्रत्यक्ष सहभाग घेतला. याआधी प्रत्येक वर्षी वृक्ष लागवड करून संवर्धन केल्यानेच काही हजार झाडे मोठ्या डेरेदार वृक्षात रूपांतरित झाल्याचं देखील यावेळी पाहायला मिळालं.
नानासाहेब धर्माधिकारी यांच्या फाउंडेशन अंतर्गत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वृक्षाची लागवड केकत निंभोरा ते पळासखेडा दरम्यान आज जवळपास 200 झाडांची लागवड करण्यात येत आहे. नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी आयोजित केला जाणारा हा प्रकल्प म्हणजे योजना हे अत्यंत प्रभावी आणि एकदम उत्कृष्ट कार्यपद्धतीने पार पाडली जाते. मागच्या वर्षी आपण दरवर्षी बघतात, मागच्या वर्षीसुद्धा आणि एकतनिंभोरा येथील स्मशान आश्रमशाळाचा परिसर, स्मशानभूमी तसेच बसस्टँड याच्या आजूबाजूला जवळपास 200 झाडांची लागवड त्यांनी केलेली होती आणि त्याच पद्धतीने त्यांची संगोपनसुद्धा त्यांनी केलेलं आहे. आज ते जवळपास 20 ते 25 फुटाचे वृक्ष आज या घडीला आपल्याला दिसतात. आपण आज बघतात तिथं सर्वजण आपले हे जे सभासद आहेत, श्री सदस्य, या अत्यंत मन लावून हे काम करत आहेत. आज जामनेरपासून पळसखेड्यापर्यंत जवळपास 200 झाडाची लागवड ते करत आहेत आणि हाच उपक्रम त्यांचा नेहमीचा दरवर्षीचा असतो. त्याच पद्धतीने वृक्ष लागवडच नव्हे तर इतरही सामाजिक उपक्रम ते नेहमी स्वच्छता अभियान वगैरे सारखे प्रकल्प राबवत असतात आणि त्यांना आम्हा सर्व गावकरी, एकतनिंभोरा गावकरी तसेच जामनेरवासियांचा नेहमी सपोर्ट, त्यांना पाठिंबा असतो. आमचे सन्माननीय माननीय गिरीशभाऊ महाजन तसेच आमच्या नगराध्यक्ष सुसाधनाताई महाजन यांचाही त्यांना पाठिंबा मिळत असतो आणि त्या आधारे त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आपण हे सर्व कार्य पार पडत असतात. त्याबद्दल मी सर्व श्री सदस्यांना त्यांचे हार्दिक आभार व्यक्त करतो आणि त्यांना शुभेच्छाही देतो. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी फराज अहमद, जामनेर.
उत्तर महाराष्ट्रातील अग्रगण्य वृत्तवाहिनी जागर जनस्थानमध्ये सुवर्ण संधी. इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, देवळा, संगमनेर, दिंडोरी, चांदवड, धुळे या ठिकाणी प्रतिनिधी नेमणे आहेत. तरी इच्छुकांनी 8799922493 या व्हॉट्सअप नंबरवर आपला अलीकडचा फोटो आणि माहिती पाठवावी. जागर जनस्थानसाठी nashik.
आपलं घर, ऑफिस, हॉटेल, रस्ते, कंपनी, उद्यानाचा परिसर आकर्षक आणि सुंदर बनवण्यासाठी लागणारे पेवर ब्लॉक्स मिळण्याचं एकमेव ठिकाण रेंजर्स इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड. nashikच्या कोटमगाव इथं paver blocks, compound wall, compound block, cement bench, PSC poles अतिशय योग्य दरात, दर्जेदार आणि अत्याधुनिक पद्धतीनं बनवलेले. आमचा पत्ता Rangers Infrastructure Private Limited, corporate office, दुसरा मजला, Ambika apartment, Mahyco circle, Sadhu Vaswani road, Holaram colony, Nashik 422010. Kotamgaon plant पत्ता एकलहरा पॉवर स्टेशनजवळ, कोटमगाव, nashik 422105. Yeola प्लांटचा पत्ता 127 A2, Kalantri लॉन्सच्या शेजारी, बाभळगाव रोड, पाटोदा रोड, येवला, जिल्हा nashik 423401. आमचा संपर्क क्रमांक 9272090251, 9272090252, 9272090253, 9850192224.
आपण त्याच्यात OPC 53 cements वापरतो. त्याच्यानंतर झिंक असलेली जी STS wire आहे, जिची 30 वर्षाची गॅरंटी, अशी STS wire वापरतो आणि ती पण टाटा किंवा नामांकित कंपनींची वापरतो. आणि आपण त्या क्वालिटीसाठी सगळ्या लॅब टेस्ट करून आपण ती क्वालिटी मार्केटमध्ये आणली, म्हणून आम्हाला त्या क्वालिटीवर विश्वास आहे. आमचे पोल चांगले आहेत, लोकांनी वापरून बघितले, त्याच्यानंतर त्याची स्ट्रेंथ चांगली आहे आणि जे सिव्हिल डिपार्टमेंट आहे MSEDCLचं, त्यांनी पण त्याला अप्रूव्ह केलं आहे. पेवर ब्लॉकची क्वालिटी चांगली आहे. त्याच्यानंतर त्याला आपण 10 mm, 20 mm आणि pure wash sand, black wash sand वापरतो. त्याच्यामुळं क्रॅक हा प्रकार नाही आणि कलर पण चांगला आहे. सन अँड शाईन, टाटा अशा नामांकित कंपनींचा कलर वापरतो, म्हणून त्याची चर्चा मार्केटमध्ये चांगली आहे.
अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक. अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलाय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय, नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला. आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik 2. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक 0253 2578544. आमचा मोबाईल नंबर 9225120344. तर बघताय काय, नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
कसगाव तालुका भडगाव येथे गेल्या अनेक वर्षांपासून कसगाव बसस्टँड परिसरामध्ये मुख्य चौकामध्ये गतिरोधक बसवण्याची मागणी होत होती. या संदर्भात स्थानिक नागरिकांनी संबंधित प्रशासनाला निवेदन देऊन त्वरित गतिरोधक बसवण्यात यावे अशी मागणी केली होती. त्याची दखल घेऊन प्रशासनाने त्वरित गतिरोधक टाकण्याचे काम केले. मात्र पुढे गतिरोधक आहे यासंबंधी सूचना कुठेच न दिल्यानं गतिरोधकावर सफेद पट्टे न टाकल्यामुळे भरधाव येणारे वाहन या गतिरोधकावर जोरात आदळले जात असून वाहन चालकाचा वाहनावरील नियंत्रण सुटत आहे. त्यामुळे येथे मोठमोठे अपघात होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे त्वरित लक्ष देऊन जळगाव चांदवड महामार्गावर असलेले गतिरोधक संबंधित सूचना लावण्यात यावी आणि गतिरोधकावर सफेद पट्टे मारण्यात यावे अशी मागणी कसगाव परिसरातून होत आहे.
त्यांनी कसगाव इथे जे ब्रेकर टाकलेले आहेत त्यांना सफेद पट्ट्यां मारण्याची गरज आहे, कारण की ते रस्त्यावर जर काही न राहिलं तर गाडी डायरेक्ट आदळते. त्याच्यामुळे प्रशासनाने ते दखल घेऊन ते सफेद पट्टे मारावे आणि ते बोर्ड तरी बोर्ड पाहिजे तिथं, कमीत कमी ते लोकांच्या गाडी चालवणाऱ्याच्या लक्षात येईल. असं बोर्ड नसल्यामुळे दोघं साईडचे बोर्ड नसल्यामुळे इथं अपघात होण्याची गंभीर शक्यता आहे. वाहन एकदम फुल स्पीडमध्ये येतात, तिथं ब्रेक दाबल्याने गाडी इकडे तिकडे जाऊ शकते, मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे प्रशासनाने बोर्ड आणि सफेद पट्टे
जागर जनस्थानसाठी अमीन पिंजारी, कसगाव, तालुका भडगाव.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
उत्तर भारतातून येणाऱ्या जाणाऱ्या लांब पल्ल्याच्या गाड्या उशिराने धावत असल्यामुळे प्रवाशांचा अतोनात हाल होत आलेत. मुंबईमध्ये होत असलेल्या मुसळधार पावसाचा फटका रविवारी मध्य रेल्वेच्या वाहतुकीला मोठ्या प्रमाणात बसला असून मुंबईकडे जाणारी आणि येणारी वाहतूक विस्कळीत झाली आहे. रोज सकाळी मनमाड येथून धावणारी पंचवटी एक्सप्रेस आज रद्द करण्यात आली आहे. तसेच अनेक लांब पल्ल्याच्या गाड्या देखील रद्द करण्यात आल्यात. मनमाड येथून काही गाड्या पुणे मार्गे तर काही गाड्या जळगाव येथून सुरत मार्गे वळवण्यात आल्या. काही गाड्या मनमाड येथे रद्द करण्यात आल्या, त्यामुळे प्रवाशांचा अतोनात हाल झालेत. यासाठी मनमाड रेल्वे स्टेशनवर मदत कक्षाची उभारणी करण्यात आली आहे. प्रवाशांना माहिती देण्यासाठी मनमाड रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वर मदत कक्ष सुरू करण्यात आले होते. गाडी रद्द झाल्यावर प्रवाशांना तिकिटाची रक्कम परत करण्यात आली आहे. रविवारी nashik ला CTETची परीक्षा होती. त्यासाठी जळगाव जिल्ह्यातील खानदेश भागातून अनेक विद्यार्थी रेल्वेने जात होते. मात्र ती गाडी अचानक मनमाडला रद्द करण्यात आल्यामुळे परीक्षार्थी विद्यार्थ्यांना परीक्षेला जाता आलं नाहीये. रविवारी सकाळपासून मुंबईसह इतर भागात पावसानं जोरदार हजेरी लावली. मुसळधार पावसामुळे रेल्वे ट्रॅकवर पाणी साचलं तर काही ठिकाणी रुळावर झाड आणि दरड कोसळली. याचा परिणाम मुंबईकडे जाणाऱ्या आणि येणाऱ्या वाहतुकीवर झालेला आहे. त्यामुळे बऱ्याच प्रवाशांना मनमाड बसस्थानक मार्गे आपापल्या गावी परतावं लागलं.
स्टेशन में उसके लिए हमने may I help you का डेस्क लगाया. उसके बाद में जो गाड़ी 3-4 गाड़ी हमने जो बॉम्बे जाती है इगतपुरी होके उसको वाया पूना भेजा. कुछ गाड़ियाँ हमारे यहाँ टर्मिनेट हुई, कुछ गाड़ियाँ इगतपुरी में टर्मिनेट हुई. पैसेंजरों को हमने जो नहीं जा सकते थे प्रॉपर रूट में डेस्टिनेशन तक, उनको दूसरी गाड़ी में बिठाकर उनको डेस्टिनेशन पहुँचाने में मदद की. और आज की तारीख में प्राय सभी गाड़ी रूट पे जा रही है और कोई प्रॉब्लम नहीं है.
जागर जनस्थानसाठी क्रांती आव्हाड, मनमाड.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यामध्ये असलेल्या दहातोंडा येथील एक रुग्ण शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये उपचार घेत असताना कॉलरा चाचणीमध्ये बाधित आढळून आलाय. या गावामध्ये कॉलराचा उद्रेक जाहीर करण्यात आला असल्यामुळे मूर्तिजापूर तालुक्यामध्ये नागरिकांमध्ये मोठं भीतीचं वातावरण पसरलंय. जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय 5 पथकांनी प्रत्यक्ष दहातोंडा येथे जाऊन प्रतिबंधात्मक तथा उपचारात्मक कारवाई केली आहे. बुधवार दिनांक 3 जुलै रोजी सायंकाळपर्यंत 5 सर्वेक्षण पथकांनी 260 घरांची तपासणी केली आहे. यामध्ये 1160 लोकांच्या तपासण्या करण्यात आल्या, परंतु यातील एक रुग्ण वगळता कुठलाही रुग्ण कॉलरा बाधित आढळून आला नाहीये. अतिसार, उलटी, हगवण याचे एकही रुग्ण आढळून आले नसल्याचं आरोग्य विभागाच्या वतीने सांगण्यात आलंय.
माननीय जिल्हाधिकारी अजित कुमार यांनी केला आहे. आता सध्याची परिस्थिती दहातोंडा येथील काय आहे?
दहातोंडा या ठिकाणी सर्व परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आहे. दिनांक 1 रोजी जो रुग्ण निघाला होता त्याला शासकीय रुग्णालय ठिकाणी भरती केलेलं होतं. तो नुकताच काल डिस्चार्ज होऊन आलेला आहे व सुस्थितीत आहे. त्यानंतर 4 तारखेला जे आपल्याकडे 3 संडासचे मेजर रुग्ण निघाले होते त्यांना आपण इथं ॲडमिट करून घेतलेलं होतं आणि त्यांच्यावर उपचार करून त्यांना पूर्णपणे आपण तंदुरुस्त केलेलं आहे. सद्यस्थितीत ते सुद्धा अतिशय चांगल्या स्थितीमध्ये आहेत. सद्यस्थितीमध्ये तरी असा कॉलरा सदृश्य किंवा जास्त अतिसार असलेला रुग्ण आढळून आलेला नाही. त्याचप्रमाणे जे आपल्या घरोघरी आपल्या 10 पथकांद्वारा 7 सर्वेक्षण सुरू आहे कर्मचाऱ्यांच्या मार्फत. तसंच या ठिकाणी आपले 2 वैद्यकीय अधिकारी, 3 समुदाय आरोग्य अधिकारी, एक BMS doctor, एक MBBS doctor आणि मी स्वतः या परिस्थितीवर पूर्ण लक्ष देऊन आहोत. त्याप्रमाणे सदर झोपडपट्टी भागामध्ये जे पाण्याचा पुरवठा होता तो काही प्रमाणात दूषित प्रमाणात झाल्यामुळे त्यांना लागण झाल्याचे निदर्शनास आलेले आहे. सदर जे सोर्स आहेत दूषित पाण्याचे ते पूर्णपणे दुरुस्त करण्यात आलेले आहेत ग्रामपंचायत प्रशासनामार्फत आणि पाण्याचं क्लोरिनसुद्धा करण्यात आलेलं आहे. गावातील जे संभाव्य लिकेजेस आहेत ते सुद्धा काढण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे घरोघरी सध्या आपल्या पथकामार्फत 7 सर्वेक्षण फार चांगल्या रीतीने सुरू आहे आणि सध्या आम्ही इथं पूर्ण दैनंदिन येणाऱ्या OPD रुग्णांवर बारीक लक्ष ठेवून आहोत. घरी असे रुग्ण आढळले तर त्यांना इथं आम्ही संदर्भित करून आमच्याकडे त्यांना आम्ही उपचार देत आहोत. सद्यस्थितीत कोणताही रुग्ण आपण अकोला येथे रेफर केलेला नाही. त्यामुळे मी सांगू इच्छितो की सद्यस्थितीत तरी परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आहे.
तपासणी पथकामध्ये तालुका वैद्यकीय अधिकारी समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेवक 5, आरोग्य सेविका 5, आशा स्वयंसेविका आणि अंगणवाडी सेविका 5 यांचा समावेश असून यांच्यामार्फत दहातोंडा गावातील घरोघरी जाऊन सर्वेक्षण करत आहेत. गावकऱ्यांना पिण्याचं पाणी निर्जंतुकीकरण करण्यासाठी मेडिकोर देण्यात आलं असून नागरिकांना आरोग्य शिक्षणांतर्गत पाणी निर्जंतुक करून पिण्याबाबत माहिती देण्यात आली आहे. विलगीकरण कक्ष आणि संदर्भ सेवा सद्यस्थितीमध्ये साथ नियंत्रणात असून गावातील नागरिकांना उपकेंद्रात विलगीकरण कक्षामध्ये वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी यांच्या निगराणीत आरोग्य सेवा पुरवण्यात येत असून संदर्भ सेवा पुरवण्यासाठी रुग्णवाहिका उपलब्ध ठेवण्यात आली आहे. जिल्हास्तरीय अधिकारी आणि मूर्तिजापूरचे उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार, तहसीलदार श्रीमती शिल्पा बोबडे यांच्या प्रत्यक्ष भेटी आणि गावातील पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश देण्यात आले असून जिल्हास्तरीय यंत्रणेच्या पथकानं दहातोंडा येथे भेट देऊन संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांना साथ नियंत्रणासाठी सूचना दिल्या. अकोल्याचे जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी दूरध्वनीद्वारे उद्रेकाची माहिती घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठीच्या सूचना आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या.
पावसाळ्यापूर्वीचे नियोजन अभावी जर बघितलं, अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात असलेल्या दहातोंडा या गावी कॉलरा या आजाराचा अतिसार झाल्याचे दिसत आहे. आम्ही आहोत आता सध्या लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये. लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात रुग्णांची संख्या वाढत असल्याचे दिसत आहे. पण या ठिकाणी बघू शकता की कशा प्रकारे रुग्णांची या ठिकाणी गर्दी पाहावयास मिळते. तर अकोला जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अजित कुंभार साहेब यांच्या वतीने आरोग्य पथकास आदेश देण्यात आलेले आहेत. दहातोंडा येथील 1160 रुग्णांची तपासणी करण्यात आली असून 260 घरांची सुद्धा तपासणी करण्यात आलेली आहे. येथील पाण्याचा नमुना असेल किंवा आदी प्रकारच्या तपासण्या आरोग्य पथकाच्या वतीने मोठ्या जोमाने सुरू असल्याचं प्रशासनाच्या वतीने सांगण्यात येत आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतीक कुरेकर, अकोला.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik रोड बिटको पॉईंट ते जेल रोड मार्गावर मोठमोठे खड्डे पडल्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. जेल रोड ते बिटको चौक, जय भवानी रोड, भालेराव मळा, सद्गुरुनगर, दत्त मंदिर, सिन्नर फाटा तसेच इतर मुख्य रस्त्यांवर पाण्याच्या पाईपलाईन आणि गॅस पाईपलाईनसाठी खणलेल्या रस्त्यांवर महापालिकेने तात्पुरते मुरूम टाकून खड्डे बुजवण्यात आले. परंतु शहर परिसरात झालेल्या संततधार पावसामुळे हे खड्डे वाहतुकीला अडथळा ठरत आहेत. वाहतूक करणाऱ्या वाहनांचे लहान मोठे अपघात होत आहे. आज 8 जुलै रोजी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास nashik रोड मनपा विभागीय कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारावर मनसेच्या वतीने खडी ओतून अनोखं आंदोलन करण्यात आलंय. विभागीय अधिकारी तुषार आहेर यांची भेट घेऊन निवेदन देण्यात आलंय. रस्त्यावरील पडलेले खड्डे त्वरित कायमस्वरूपी बुजवण्यात यावे, अन्यथा यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा मनसेचे शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित आणि विभाग अध्यक्ष साहेबराव खर्जुल यांनी मनसेच्या वतीने दिला आहे. याप्रसंगी पूर्व निरीक्षक प्रमोद साखरे, शहर उपाध्यक्ष विनायक पगारे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य शशी चौधरी, बाजीराव मते, जिल्हा उपाध्यक्ष नितीन धानापुणे, महिला शहराध्यक्ष भानुमती अहिरे, विभाग अध्यक्ष मीरा आवारे, विजय बोराडे आदी उपस्थित होते.
गेल्या 6 महिन्यापासून हे जे गॅस पाईपलाईनचं काम चालू आहे, भुयारी पाईपलाईनचं म्हणजे पाण्याच्या पाईपलाईनचं काम चालू आहे आणि महानगरपालिकेने हे जे रस्ते खोदण्याचं जे घाट घातलेलं आहे, रस्ते खोदल्यामुळे ते रस्ते खोदून बुजवले, पण ते वरच्यावर बुजवले, मुरूम टाकून खडी टाकून वरच्यावर खडी टाकून रस्ते बुजवले. पण आता 4-5 दिवस झाले पाऊस चालू आहे, संततधार चालू आहे नाशिकमध्ये आणि त्यामुळे ते रस्ते पुन्हा पुन्हा उखडले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये खड्डे निर्माण झालेले आहे. ऑल ओव्हर सगळे nashik रोडच्या साई प्रवाहामध्ये हा प्रॉब्लेम आहे. nashik रोड म्हणजे बिटको पॉईंट ते जेल रोड हा रस्ताही दुरावस्थेमध्ये आहे. त्याचंही काम करून त्यांनी अर्धवट काम सोडलेलं आहे. वरच्यावर माती टाकून मुरूम टाकून ते काम केलेलं आहे. म्हणून त्याचा निषेध म्हणून आज आम्ही रस्त्यावरची खडी आज nashik महानगरपालिकेच्या द्वारावर ओतलेली आहे आणि यांना धमकीचा इशारा आहे की जर यांनी 8 दिवसामध्ये हे खड्डे बुजवले नाही, रस्ते व्यवस्थित केले नाही, कॉलनीचे रस्ते खराब आहेत ते जर व्यवस्थित केले नाही आणि अजून काही प्रश्न आहेत ते जर सोडवले नाही तर आम्ही याहून तीव्र स्वरूपाचं आंदोलन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने उभारण्यात येईल. धन्यवाद.
nashik रोड महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे विभागीय अधिकारी यांना nashik रोडमध्ये अनेक ठिकाणी रस्ते गॅस पाईपलाईनसाठी खोदलेले असताना त्याच्यावर वरचीवर डागाडुजी करत आहे. गेल्या 4-8 दिवसापासून जो पाऊस चालू आहे त्या पावसामुळे पुन्हा परत ते खड्डे, मोठे मोठे खड्डे पडलेले आहे व अनेक ठिकाणी खोदकाम चालू आहे. पावसाळा चालू असताना बी खोदकाम करताय, तर याला परवानगी कोण देत आहे? तर आम्ही ह्याबद्दल आज विभागीय अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. हे खड्डे ताबडतोब चांगल्या रीतीनं बुजवावे, अन्यथा आम्ही मोठं आंदोलन उभं करू असा इशारा देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan.
लाडकी बहीण योजनेचे कागदपत्र तयार करण्यासाठी तहसील कार्यालयात पायी जात असलेल्या महिलेला अज्ञात वाहनानं उडवलं. या अपघातामध्ये महिला जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना सुरू केली असून या योजनेसाठी कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी महिला वर्गाची धावपळ मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. सेतू कार्यालयाबाहेर लांबच लांब रांगा लागत असून राज्यभरातील तहसील कार्यालयामध्ये महिलांची मोठी गर्दी पाहायला मिळते. मात्र दुर्दैवानं हे कागदपत्र गोळा करण्याच्या कामानिमित्त तहसील कार्यालय येवला या ठिकाणी जात असलेल्या उज्ज्वला राजू चौधरी, वय वर्ष 45, राहणार रेल्वे स्टेशन या महिलेला तहसील कार्यालयाच्या गेटवर नगर मनमाड महामार्गावर एका अज्ञात वाहनानं धडक दिल्यामुळे महिलेच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन ही महिला जागीच ठार झाली आहे. तर महिलेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी आणण्यात आलाय. पुढील तपास येवला शहर पोलीस करतायत. जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.
उत्तर महाराष्ट्रातील अग्रगण्य वृत्तवाहिनी जागर जनस्थानमध्ये सुवर्ण संधी. इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, देवळा, संगमनेर, दिंडोरी, चांदवड, धुळे या ठिकाणी प्रतिनिधी नेमणे आहेत. तरी इच्छुकांनी 8799922493 या व्हॉट्सअप नंबरवर आपला अलीकडचा फोटो आणि माहिती पाठवावी. जागर जनस्थानसाठी nashik.
आपलं घर, ऑफिस, हॉटेल, रस्ते, कंपनी, उद्यानाचा परिसर आकर्षक आणि सुंदर बनवण्यासाठी लागणारे पेवर ब्लॉक्स मिळण्याचं एकमेव ठिकाण रेंजर्स इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड. nashikच्या कोटमगाव इथं paver blocks, compound wall, compound block, cement bench, PSC poles अतिशय योग्य दरात, दर्जेदार आणि अत्याधुनिक पद्धतीनं बनवलेले. आमचा पत्ता Rangers Infrastructure Private Limited, corporate office, दुसरा मजला, Ambika apartment, Mahyco circle, Sadhu Vaswani road, Holaram colony, Nashik 422010. Kotamgaon plant पत्ता एकलहरा पॉवर स्टेशनजवळ, कोटमगाव, nashik 422105. Yeola प्लांटचा पत्ता 127 A2, Kalantri लॉन्सच्या शेजारी, बाभळगाव रोड, पाटोदा रोड, येवला, जिल्हा nashik 423401. आमचा संपर्क क्रमांक 9272090251, 9272090252, 9272090253, 9850192224.
आपण त्याच्यात OPC 53 cements वापरतो. त्याच्यानंतर झिंक असलेली जी STS wire आहे, जिची 30 वर्षाची गॅरंटी, अशी STS wire वापरतो आणि ती पण टाटा किंवा नामांकित कंपनींची वापरतो. आणि आपण त्या क्वालिटीसाठी सगळ्या लॅब टेस्ट करून आपण ती क्वालिटी मार्केटमध्ये आणली, म्हणून आम्हाला त्या क्वालिटीवर विश्वास आहे. आमचे पोल चांगले आहेत, लोकांनी वापरून बघितले, त्याच्यानंतर त्याची स्ट्रेंथ चांगली आहे आणि जे सिव्हिल डिपार्टमेंट आहे MSEDCLचं, त्यांनी पण त्याला अप्रूव्ह केलं आहे. पेवर ब्लॉकची क्वालिटी चांगली आहे. त्याच्यानंतर त्याला आपण 10 mm, 20 mm आणि pure wash sand, black wash sand वापरतो. त्याच्यामुळं क्रॅक हा प्रकार नाही आणि कलर पण चांगला आहे. सन अँड शाईन, टाटा अशा नामांकित कंपनींचा कलर वापरतो, म्हणून त्याची चर्चा मार्केटमध्ये चांगली आहे.
अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक. अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलंय आपल्यासाठी खास ऑफर.
सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय? नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला. आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik 2. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक 0253 2578544. आमचा मोबाईल नंबर 9225120344. तर बघताय काय? नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी आमच्या जागर जनस्थान यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.